आपल्या व्यस्त कार्यक्रमामध्ये वेळ देत खारेपाटण वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. साहेब, आपण आलात, आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल धन्यवाद. सिंधुदुर्गाचं या ठिकाणी विकासाचं स्वप्न आपण पाहिलं आणि पालकमंत्री म्हणून या मंदिरामध्ये आपण आलात. यशाची सर्व शिखरं आपण पादाक्रांत कराल. आणि
मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना, कालभैरव इथे ना मोठा कार्यक्रम होतोय खारेपाटणमध्ये, त्याचा व्हिडिओ आहे. तर पूर्ण उत्सव आहे ना तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, माझ्याबरोबर ना काका आलेत आमचे, संदीप काका, ते तुम्हाला सांगतील. ओके,
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत श्री अ, खारेपाटण या तीर्थक्षेत्राला आणि हे तीर्थक्षेत्र आहे श्री कालभैरवाचं आणि हे बहात्तर गावांचा अधिपती असलेला हा कालभैरव आहे. या सर्व पंचक्रोशी दशक्रोशीतले जी गावं आहेत त्यांचा या खेड्यांचा हा अधिपती असणारा हा आपला कालभैरव आहे. आणि हे क्षेत्र माघ शुद्ध पंचमी आणि षष्ठी असा दोन दिवसांचा हा कालावधीमध्ये चालणारी जत्रा उत्सव आहे आणि यामध्ये असंख्य भाविक या ठिकाणी सहभागी होतात आणि कालभैरवाचा कृपा आशीर्वाद घेतात आणि या ठिकाणी अ, सर्व कृपा आशीर्वादाने पूर्ण प्राप्त होतात. धन्यवाद.
thank you. मित्रांनो, संदीप काकांबरोबर ते संदीप काका माझे मित्रच आहेत आणि हे पण मित्र आलेत. नमस्कार, हे पण माझे मित्र आहेत, हे पण मला भेटले.
नमस्कार.
तर मित्रांनो कंटिन्यू राहा.
खारेपाटण कुडाळ. हो, आज आपण आलेलो आहोत खारेपाटण नगरीमध्ये.
ओके,
हे नृसिंहाचं मंदिर आहे.
हे कुठलं आहे?
हे नृसिंह मंदिर आहे. ते कालभैरव मंदिर कळस दिसते, हे दिसते ना पताका,
इथून राईट मारायचं आहे. समोर रोड गेला स्ट्रेट कुडाळ साईडला गेला आणि इथून आतमध्ये राईट मारत जायचं आहे आपल्याला. हे खारेपाटण आहे आणि इथून राईट मारायचं आहे बोगद्यातून खालून. आणि हे बघ, हे समोर मंदिर आहे, इथे गाडी पार्किंग करायला लागणार बहुतेक. हे बघा, हे नरसिंहाचं मंदिर आहे समोर मेन रोडलाच.
ते ना नृसिंहाचं नृसिंहाचं
हा आणि इथून लेफ्ट साईडला आतमध्ये जायचं आहे.
नृसिंह नृसिंह
नरसिंह, नरसिंह.
हां.
मित्रांनो, गर्दी बघा, सर्व इकडे स्टॉल वगैरे लागले, मोठे छोटे सर्व स्टॉल आहेत.
गावावरून माझ्या यायला एक तास लागला कंप्लीट.
तुझ्या आत लावूया.
हा, इथं जात लावलं. काकांनी गाडी लावले, काका सर्व काढतायत. संदीप काकांनी मी आणलाय. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पूर्ण करून घेतो. कमान घेतली का?
मित्रांनो, लाईन लागाय बघा, पूर्ण लाईन आहे दर्शनासाठी लाईन. मंदिर एकदम अप्रतिम सजवलं, डेकोरेशन वगैरे एकदम कडकमध्ये केलं मित्रांनो.
आतमध्ये लाईट नाही.
मंदिरात एंट्री मारल्याच्या नंतर आतमध्ये जर बघितलं मी जाऊन तर मित्रांनो अप्रतिम नजारा होता, जबरदस्त. सुमधुर भजन चालू आहे आतमध्ये आणि हा स्वामी
होणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. सभागृहात थांबवण्यासाठी दोनशे रुपये धन्यवाद.
मूर्त्या मंदिरातल्या बघून मन प्रसन्न झालं मित्रांनो. खरोखर अप्रतिम, अप्रतिम म्हणजे एकदम अप्रतिम होतं मित्रांनो. सर्व बघण्यासारखं होतं, जबरदस्त पालखी वगैरे होती. मित्रांनो, आमचे पालकमंत्री यांचं पण दर्शनाला आगमन झालं आहे.
करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्या व्यस्त कार्यक्रमातून वेळ देत आमच्या विनंतीला मान दिला त्याबद्दल शतशः आभार. खारेपाटण नगरीमध्ये सन्माननीय नितेशजी राणे साहेब व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. सन्मान्य आमदार पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं मंदिरामध्ये आगमन झालंय. आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करूया या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मी आपल्या व्यस्त कार्यक्रमामध्ये वेळ देत खारेपाटण च्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो. साहेब, आपण आलात, आम्हाला उपकृत केलं त्याबद्दल धन्यवाद. सिंधुदुर्गाचं या ठिकाणी विकासाचं स्वप्न आपण पाहिलं आणि पालकमंत्री म्हणून या मंदिरामध्ये आपण आलात. यशाची सर्व शिखरं आपण पादाक्रांत कराल आणि सिंधुदुर्गाचा विकास निश्चितपणानं होईल असं सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी.
जीतना है अगर तुझे जीत पहले मन को।
तर मित्रांनो, आमचे पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांनी पण दर्शन घेतलं. आता संदीप काका काय मागवतात ते बघूया. शेवपुरी दहीपुरीच्या गाडीवर आलेलो आहे. गर्दी बघा मित्रांनो, जबरदस्त, सगळीकडे गर्दी. भेळ दिले संदीप काकांनी. हे बघा, व्हिडिओ इथेच संपवतो. आणि कोकणातले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.